नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की बऱ्याच वेळा आपण असे ठरवतो की आपण जे काही गोष्टी ठरवत असतो जीवनामध्ये त्या सहसा होत नाही. ज्या प्लॅन करतो त्याप्रमाणे होत नाही. आणि तुम्ही ठरवून जरी बाहेर निघालात तरी तुम्हाला ती आता दोन गोष्टी तुम्ही ठरवल्या असेल तर एखादी होईल, ते एखादी होणार नाही. किंवा मोठ्या ज्या गोष्टी आपण प्लॅन केल्या आहेत, जसं मला फ्लॅट घ्यायचा आहे स्वतःचा, किंवा माझ्या मुलाला ॲडमिशन चांगल्या ठिकाणी मिळायला पाहिजे, किंवा मला पैसा कमवण्यासाठी समजा तुमचा धंदा असेल तर ऑर्डर मिळाल्या पाहिजे आहे, किंवा चांगली नोकरी मिळाली पाहिजे आहे. तर ह्या गोष्टी आपण किती ठरवल्या, प्रयत्न केला तरी त्या होताना दिसत नाहीत. म्हणजे 10 गोष्टी जर तुम्ही ठरवल्या असतील तर त्याच्यातले 2 झाल्या तर होतात, नाही तर सहसा होतच नाही. मग तुम्ही जे प्लॅन करून ठरवता त्या सहसा होतच नाही. आपण जे जे ठरवतो ते तर सहसा होत नाही. त्याचं कारण काय, का होत नाही? तर यासाठी आपल्याला पहिलं मनाचं शास्त्र समजून घेतलं पाहिजे, का होत नाही. मग तुम्हाला आपोआप कळेल ते का होत नाहीत त्या. <clears throat> त्या म्हणजे मनाचे शास्त्र असं आहे की आपल्या मनात हजारो विचार येत असतात, त्याच्यातला एक विचार आपण पकडला पाहिजे आणि तो आपल्या मनामध्ये घोळवला पाहिजे. तो जेव्हा तुम्ही तो विचार मनामध्ये घोळवता किंवा घोळवला जातो आपोआप, जसे चिंता काळजीचे विचार, बघा तुम्ही समजा धंद्यामध्ये लॉस असाल तर तुम्ही सारखा तो विचार करत राहता, अरे मी लॉस कसा झालो, कसा झालो, कुठून पैसा आणू, कसा धंद्याला वाढवू, काय करू, म्हणजे नकारात्मक विचार तुम्ही मनामध्ये घोळवता आणि ते नकारात्मक मनातले विचार अंतर्मनात जातात तुमच्या आणि त्याप्रमाणे परिस्थिती घडत असते. जर तुम्ही जेव्हा चांगले विचार घोळवता, घोळवणं आवश्यक आहे. मग ते कळत घोळवा किंवा नकळत घोळवा, मग तुम्हाला माहित नसताना सुद्धा तुमच्या चिंतेचे विषय जर मनात येत राहिले, जसं माझा पगार कमी आहे, मुलांचं शिक्षण बाकी आहे, कसं मी करू, काय करू, कोण मदत करणार नाही, कर्जाचे हप्ते आहेत, असे जर विचार पण तुमच्या बऱ्याचशा लोकांच्या मनात घोळतच असतात. कारण जास्त करून आपल्या मनात चिंता आणि काळजीचे विषय किंवा विचार घोळत असतात. मग ते जे घोळवले विचार जातात ते आपल्या मनात जात असतात, अंतर्मनामध्ये, आणि त्याच्याप्रमाणे घडत असतं. मग तुम्ही एखादी जर गोष्ट प्लॅन केली असेल, पण ती आपण किती दिवस घोळवतो, म्हणजे आपण जी प्लॅन करतो ती सहसा पॉझिटिव्ह गोष्ट असते, म्हणजे आपल्याला हवी असते ती. समजा तुम्हाला आता कोणाकडून मदत पाहिजे असेल किंवा तुम्ही धंदा करत असाल तर तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल, तर तुम्ही त्या बाबतीत होताय, पण विचार कसे घोळवणार, अरे हा मला ऑर्डर देईल की नाही, माझी क्वालिटी अशा प्रकारची आहे त्याला चालेल की नाही, माझा रेट हा आहे या प्रोडक्टला, तर तो त्याला चालेल की नाही त्या कंपनीला. म्हणजे नकारात्मक आपण विचार नकळत घोळवत असतो, पण आपल्याला ते माहिती नसतं. आपण आपले सहज विचार करत असतो, कारण ते नैसर्गिकरित्या विचार आपल्या मनात येत असतात, पण आपल्याला ते माहिती नसतं.
म्हणून आपले आपले ते आपला फोकस त्या आपोआपच होतो त्या नकारात्मक गोष्टींवर. आणि मग ती बऱ्याच वेळा त्या ऑर्डरही त्या मिळणार नाही तुम्हाला. किंवा तुमचा समजा मुलगा एखाद्या नोकरीसाठी जात असेल किंवा तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करत असाल आपल्या मुलासाठी किंवा स्वतःसाठी, तर तुम्हाला बऱ्याच वेळा नकारात्मक विचार तुम्ही घोळवत असाल, अरे माझ्या या कंपनीत नोकरी मिळणार नाही, त्या ठिकाणी नोकरी मिळणार नाही, कारण माझं शिक्षण एवढं आहे, मला मदत करणारा कोण नाही आहे वगैरे, असे रे आपण नकारात्मक ऑटोमॅटिकली घोळवले जातात आणि तिथे सगळं फसत असतं. म्हणून तुम्ही जे काही प्लॅन करताना ती गोष्ट होत का नाही, जे जे ठरवता ते होत का नाही, त्याचं कारण पहिलं म्हणजे नकारात्मकपणे आपण ते मनात घोळवतो तो विचार, नाही होणार, नाही होणार, नाही होणार, ते आपल्याला कळत नाही, ते आपोआप होत असतं. म्हणून पहिलं मनाचं शास्त्र समजून घ्यायला पाहिजे. जेव्हा तुम्ही मनाचं शास्त्र समजून घ्याल मग तुम्हाला कळेल की आपण किती नकारात्मक झालेलो आहोत सध्याच्या काळामध्ये. प्रत्येक कुठली गोष्ट तुम्ही जी ठरवता ती तुम्ही मनातल्या मनात नाही होणारच बोलत असता, किंवा कशी अडथळे येतील हेच विचार करत असता तुम्ही. म्हणजे हा मला मदत करणार नाही, तो मला मदत करणार नाही, इकडे गेल तर तो करणार नाही, हे नाही करणार, ते नाही, असे आपण स्वतः अडथळे निर्माण करत असतो आपल्या त्या प्लॅनिंगच्या प्रवासामध्ये किंवा त्या रस्त्यामध्ये. म्हणजे आपणच सगळं करत असतो पण आपल्याला ते माहीत नसतं. तर मनाचं शास्त्र असं आहे, जो विचार तुम्हाला समजा एखाद्या गोष्ट तुम्ही प्लॅन केली काय मला नोकरी पाहिजे आहे, एखाद्या चांगल्या मोठ्या कंपनीत चांगला पगार पाहिजे आहे, तर हा विचार तुम्हाला कमीत कमी 1.5 महिना तरी मनात घोळवावा लागतो. 1.5 ते 2 महिने मी सांगेन, मध्ये एखाद्या वेळी तुम्हाला नाही घोळवता आला तर तुम्ही काहीतरी कामावर राहू शकता, पण 2 महिने तरी तुम्हाला हा विचार घोळवता आला पाहिजे आणि ते सोपं नाहीये. म्हणून बऱ्याचशा गोष्टी आपल्या होत असतात. तो विचार तुम्ही पहिले सुरुवातीला 8 दिवस आपोआप घोळवता, तुम्हाला हे शास्त्र माहीत नसल्यामुळे हा मला हे करायचं आहे करायचं, आणि जसे तुम्ही प्रयत्न करता, समजा नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न केला, 1-2 ठिकाणी तुम्ही जाऊन आले इंटरव्ह्यू देऊन आणि ते काम झालं नाही, त्यांनी नकार दिला का तुमचं मन निराश होतं आणि मग तो विचार तुम्ही सोडून देता. सोडून दिला का ते गोष्ट कशी होणार, कुठलंही आपण जे काही ठरवतो ते होत का नाही, कारण आपण ते थोड्या दिवसासाठी ठरवतो, ते विचार घोळवतो. पहिले म्हणजे पॉझिटिव्ह विचार आपण घोळवत नाही, जास्त करून आपण नकारात्मकच विचार मनामध्ये घोळवत असतो. त्यामुळे आपोआप ती गोष्ट होतापर्यंत होतच नाही. 90% त्याच्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेमच येत असतात. मग त्यासाठी तुम्ही जर मनाचं शास्त्र समजून घेतलं आणि मग तुम्ही प्लॅनिंग केलं एखाद्या गोष्टीसाठी, तर ती गोष्ट होऊ शकते, पण ती सोपी नाही आहे. मी पुन्हा सांगेन, गोष्ट सोपी नाही, कारण 2 महिने तो विचार तुम्हाला मनामध्ये घोळवावा लागतो, तेव्हा तो आतमध्ये जाईल अंतर्मनामध्ये आणि नंतर तो आकार घेत असतो. तो कसा आकार गेला आपण त्याचा विचार करायचा नसतो की आपल्याला ते कळणार सुद्धा नाही. कशा तुम्ही नोकरीसाठी जर तो एखादा विचार घोळवला, मला बाबा ह्या मोठ्या कंपनीमध्ये ह्या महिन्यामध्ये नोकरी मिळालेली आहे किंवा ह्या 2 महिन्यात मला नोकरी मिळालेली आहे, असा जर तुम्ही विचार घोळवला तर तुमच्या मनात त्यावेळी आपोआप अनेक विचार येऊ शकतात निगेटिव्ह.
पण तुम्ही तिकडे दुर्लक्ष करा, फक्त तुमचं काम एकच आहे, तो एक विचार पकडून तो रोज म्हणायचा आहे. आणि इथे आपली खरी कसोटी लागते. रोज 2 महिने म्हणणं सोपं नसतं, पण त्यासाठी तुम्हाला जिद्द हवी पाहिजे. जर तुम्हाला एखादं मोठं काम आपल्या जीवनात व्हावं असं वाटत असेल तर तुम्हाला ते कष्ट घ्यावेच लागणार थोडे. तर सहज गोष्ट सहसा मिळणारच नाही तुम्हाला. आपल्याला वाटतं काय आता मी सांगितलं एवढं मनात वळवा विचार होईल जाईल, असं नाही. त्या 2 महिने तुम्हाला ते मनात विचार फिरवावे लागतात आणि पॉझिटिव्हली की मला या महिन्यात किंवा या 2 महिन्यात मोठ्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली आहे, मला या 2 महिन्यात मोठ्या कंपनीमध्ये चांगल्या पगाराची नोकरी मिळाली आहे, मला या 2 महिन्यात मोठ्या कंपनीमध्ये चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. हा पॉझिटिव्ह थॉट, पॉझिटिव्ह वाक्य तुम्ही रोज सकाळी किंवा रात्री झोपते वेळी किंवा सकाळी झोपून उठल्यावर असं 2 वेळा रोज 20-30 वेळा किंवा 40-50 वेळा म्हणायचं आहे. म्हणजे असं शांतपणे बसायचं आणि म्हणायचं आहे, मला या 2 महिन्यात मोठ्या कंपनीत मोठ्या पगाराची नोकरी मिळाली आहे, चांगल्या पगाराची नोकरी मिळाली आहे. आहे बोलायचं आहे, जशी काय मिळालीच आहे ती तुम्हाला. असं नाटकच एक प्रकारे, कारण मनाला ते कळत नाही. जे अंतर्मनाचं शास्त्र आहे हे खूप पॉवरफुल आहे, अंतर्मन हे खूप पॉवरफुल आहे, त्याला काय कळत नाही तुम्ही काय सांगता ते, तो तसंच करणार. मग तुम्ही जर निगेटिव्हली म्हणत असाल मग तुम्हाला माहित नाही शास्त्र, मग तुम्ही होताय पण बरीचशी लोक नकारात्मक म्हणणार, नाही होणार रे, ही मोठी कंपनी आहे, माझी ओळख नाही, माझं शिक्षण कमी आहे, माझं हे आहे, काही इंटरव्ह्यूला जाऊन तुम्ही घाबरता, पण तेव्हा नकारात्मक विचार येतात. मग त्यामुळे ते विचार तुम्हाला ती नोकरीपासून लांब करतात. त्यासाठी मग असं एक वाक्य तयार करायचं आहे की मला ही नोकरी जशी मिळाली आहे या 2 महिन्यामध्ये, आणि ते रोज म्हणायचं आहे. रोज म्हणणं हे खूप कठीण आहे. ती जर तुम्ही जिद्दीने जर केलं तर मी तुम्हाला 100% सांगतो, तुम्हाला 2 महिन्याच्या आत नोकरी मिळालीच पाहिजे. तुम्हाला 1 महिन्यानंतर अशी हिंट लागेल, काय कोण नाही कोण येऊन तुम्हाला त्याविषयी बोलेल, इथे जागा नोकरी आहे, तिथे नोकरी आहे, किंवा असं आपोआप एक हिंट मिळते, एक सुगावा बोलतो ना आपोआप ते. आणि मग त्यानंतर ती सुरुवात प्रोसेसला सुरुवात झाली असते आणि 1.5 महिन्यानंतर किंवा 2 महिन्याच्या आत तुम्हाला नोकरी मिळणार म्हणजे मिळणारच. पण जशी तुम्ही मागाल तसं मिळणार. तुम्ही बोलणार मला मोठ्या कंपनीत पाहिजे, तर ती मोठी कंपनी तुम्हाला येईल. पण तुम्ही तिथे जर असं बोलले नाहीत मला ह्या पोस्टवर नोकरी पाहिजे, मग ती कुठल्याही पोस्टवर तुम्हाला मिळेल का तुम्ही ते बोलले नाही. मग तुम्ही तो एक वाक्य व्यवस्थित विचार करून हुशारीने तयार करायचं आहे ते वाक्य. तर मोठ्या कंपनीमध्ये मला ह्या हुद्द्यावर ही नोकरी मिळाली आहे, इथे मला चांगला पगार आहे, मोठा पगार आहे, जास्त पगार आहे, चांगला पगार, असे वाक्य तयार करायचं आणि म्हणायचं आहे. मग त्याप्रमाणे आपोआप घडणार ते सगळं. त्या बाबतीत विचार नाही करायचा आहे. सकाळी म्हणायचं आहे 30-40 वेळा, रात्री झोपताना म्हणायचं 30-40 वेळा, पण 2 महिने जिद्दीने म्हणावं लागेल. तुम्ही तिथे मधला दिवस कुठेही एखादा दिवस गेला तर चालेल, पण तुम्ही म्हणा मी परत 8 दिवस गॅप टाकेन, परत मी म्हणेन, तर ते काम होणार नाही.
तो विचार जेव्हा सतत तुम्ही घोळवता तेव्हा तो आतमध्ये जात असतो. आता तुम्ही 8 दिवस टाकला, तो परत विचार राहिला, तो मुरला नाही. आतमध्ये मुरावा लागतो. जसं जमिनीमध्ये पाणी ओततो झाडाला, ते पाणी एकदा ओतून तर झाड वाढत नाही ना, तेव्हा ते रोज ओतावं लागतं, तेव्हा मग ते वर्षभर हळूहळू वाढत जातं किंवा वर्षाने मोठं झालेलं दिसेल. तसंच हे आहे. तो विचार तुम्ही टाकाल आणि तुम्ही कुठला कालावधी दिलेला आहे त्याला 2 महिने, तर तो 2 महिने बरोबर होणार. पण एक शास्त्र असं आहे का ते 1-1.5 महिना तरी लागतो तो विचार आतमध्ये मुरायला. त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकत नाही मला ताबडतोब मिळाली आहे म्हणून, का तो विचार पण तेवढा पॉवरफुल आतमध्ये गेला पाहिजे. आणि आपला विश्वास नसल्यामुळे तो जात नाही. तुम्ही तेवढे जर परफेक्ट असाल, तेवढा जबरदस्त विश्वास, आत्मविश्वास असेल तर जातो. आपल्याला तो नकारात्मकची सवय झाली आहे, त्यामुळे ते होत नाही. तर मी तुम्हाला सांगेन, तुम्ही जे जे ठरवाल ते होऊ शकतं, फक्त तुमच्याकडे जिद्द हवी. 2 महिने ती गोष्ट म्हणायला. आता मोठं काम असेल, समजा तुम्हाला फ्लॅट विकत घ्यायचा असेल तर त्याला वेळ लागण्याची शक्यता, मग तुम्हाला ते वर्षभर चा तो कालावधी घ्यावा लागेल. मला ह्या वर्षामध्ये मी फ्लॅट विकत घेतलाय, 1 BHK, 2 BHK, पण आणि तो सतत वर्षभर तुम्हाला तो विचार घोळावा लागेल. कारण जशी मोठी गोष्ट असेल तेव्हा तेवढं त्याच्यावर विश्वास पण आपला लवकर बसत नाही. तर तुम्ही जेव्हा रोज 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 तो म्हणणार तेव्हा तुम्हाला आपोआप हळूहळू विश्वास त्याच्यावर बसायला लागतो आणि मग ती गोष्ट घडून येते. मग तो फ्लॅट कुठल्याही मार्गाने तुमच्याकडे आपोआप येईल, कुठून कोण मदत करेल माहित नाही. EMI तुम्ही भराल आणि तो घ्याल, तर पगार वाढेल, काही होईल, कुठूनही पैसा येईल, तो विचार आपण करायचा नसतो. पण तुम्हाला तो विचार रोज अंतर्मनात टाकणं खूप आवश्यक असतं. तिथे तुम्ही थांबले नाही पाहिजे, तो नियमितपणे म्हणत राहील. तुम्ही पाहिजे याचा एक छोटे छोटे प्रयोग करून म्हणा, एखादी छोटी गोष्ट घ्या, मला बाबा या महिन्यामध्ये 20,000 रुपये मिळाले आहेत, ओके, हा विचार 1-2 महिने टाकून बघा मनामध्ये, मग तुम्हाला कुठून 20,000 रुपये येतात ते बघा, तुम्हाला कळणार पण नाही कसे आले. पण ते 2 महिने टाकण्याची जिद्द तुमच्यामध्ये पाहिजे, तो संयम पाहिजे. कारण आपल्याला एक घाई झालेली असते, अरे आता मी म्हटलं आताच माझ्याकडे आले पाहिजे, तसं होत नाही. तर आता मी जास्त बोलत नाही, कारण तो जास्त बोलतो तेव्हा लोक बऱ्याच वेळा कंटाळा करतात जास्त ऐकायचं सुद्धा, जेव्हा मोठा व्हिडिओ असतो तेव्हा. म्हणून इथेच मी थांबतोय. तर एक शेवटचं सांगतो, एक पॉझिटिव्ह वाक्य तयार करा, ते रोज मनामध्ये घोळवा, सकाळी 20, 40, 50 वेळा, संध्याकाळी रात्री झोपताना 40-50 वेळा, 2 महिने, त्या 2 महिन्याचा कालावधी द्या, ती गोष्ट घडून येईल तुमच्या जीवनामध्ये. पहिले छोट्या छोट्या गोष्टीसाठी प्रयत्न करा, मग मोठ्या गोष्टीवर जा. तर मित्रांनो, जर तुम्ही हे माझं भाषण शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल तुमचा मी आभारी आहे, आणि तुम्ही सबस्क्राईब केलं का या माझ्या चॅनलला याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.